मी निघालो होतो घरातलं प्यायचं पाणी आणायला. घरात अजिबातच प्यायला पाणी नव्हतं. मला एक पक्षाचं पिल्लू कडीपत्त्याच्या झाडावरती पडलेलं दिसलं. धड त्याला चालता येत नव्हतं, धड त्याला उठता येत नव्हतं. मी त्याला मदत करणार होतो, पण विषय असा झाला की त्याची आई झाडावरती बसली होती. पक्षाच्या पिल्लाच्या आईला वाटायचं मी या पक्षाच्या पिल्लाला काहीतरी करतोय, त्याच्यामुळे ती चावा घेईन म्हणून मी विषय सोडून दिला. मी आणि भाऊ निघालो होतो पाणी आणायला. एकट्या आईला कधीच कमी समजायचं नाही. एक आई पाच पोरं सांभाळती, पण पाच पोरांना एक आई सांभाळा येत नाही. मी आलो होतो पाण्याच्या प्लॅन्टवरती, जार भरायला लावला होता. जार भरून झाल्यानंतर मी आणि भाऊ निघालो होतो घरी. आईचे चाललं होतं इकडं भांडे घासायचं. आईचं भांडे घासच तर म्हणलं आईचं एक काम हलकं करून टाकतो. एक काम हलकं म्हणजे घर झाडून घेतलं. आम्हाला जायची होती वाल तोडायला, त्याच्यामुळे उशीर नको व्हायला. काय होतं माहिती का, दुपार झाली ना लय ऊन लागते. आता थंडी आहे तरी असलं ऊन तावतंय का नाही, उन्हाळ्यावानीच ऊन लागतंय. त्याच्यानंतर हॉल झाडून घेतला. हॉलच्या जिम्मेदारी माझ्यावरच असते. कसं आहे, आपण बिनपगारी फुल अधिकारी असल्यामुळं ही कामं आपल्यालाच असतात. तेवढीच आता दोन घरातली दोन कामं झाली ना, तेवढंच आईला पटक्याने उरकायला आधार होईन. आता मी घर झाडून घेस तर आईने इकडे चहा उकळायला ठेवला होता. नाही तर चहा लवकर उकळतो. आम्हाला आता गाई असल्यामुळे ना चहा काय लवकर उकळायचं नावच नव्हता घेत. चहा उकळून झाल्यानंतर दोन कप चहा गाळा घेतला. भावाचं मला काय कळतच नाही, कधी चहा पितो कधी चहा पित नाही. भावाला म्हणलं तुझ्या मनावर एकदा ताबा ठेव बाबा, तुला चहा प्यायचा आहे नाही प्यायचा. कसं आहे माहिती का, माणसाला अंदाज गावतो चहा किती ठेवायचा. नशीब आई आधी चहा पिली होती म्हणून भावाला चहा दिला. आधी मध्ये सांगितल्यावर कोण चहा देईन. मी इकडं चहा आणि चपातीचा बुकना पाडाय चालू केलं, पण मला मधीच करंजीची आठवण आली. कसं आहे, एकेकाळी त्या गोष्टीने आपलं पोट भरलंय का नाही, त्या गोष्टीला कधीच नावं ठेवायचं नाही. एकेकाळी आपण शिळी भाकर खाल्ली आणि ताटात ताजी भाकर आल्यामुळे आपण शिळ्या भाकरीला नावं ठेवतो, पण एकेकाळी त्या शिळ्या भाकरीने आपलं पोट भरलं होतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर चहाची भांडी धुतली. आमच्या आईला आत्ताच भांडी घासल्यात, आता मी ही भांडी बाहेर ठेवली का नाही. आई म्हणली तुम्ही दिवसभर खाता आणि ती भांडी मी धुत राहायची काय, असं शब्द माझ्या कानावर पडलं का नाही मला लय वाईट वाटतं. त्याच्यामुळे मी माझी माझी कामं करून टाकतो. रानात जायची पिशवी भराय घेतली, त्याच्यात पोतं वल्ल करून टाकलं. कसं वावरात गेलं तर लाईट नसते, नाहीतर इकडं तिकडं भटकायला लागते. पाच लिटरचं कॅन पण घेतलं. म्हणलं वाल तोडायला किती वेळ लागतोय ते सांगता येत नाही. प्रत्येक बाई म्हणत असं मी माझ्या बापाच्या घरून ठेका घेऊन आलते काय, नुसतीच घरातली कामं करायची, मला पण जरा आराम पाहिजे का नाही. मी नाही निघालो तर वावरात. आईला म्हणलं चलो वाल तोड नको. आईला म्हणलं नीट गाडी बसली का, म्हणलं चालायचं का मग वावरात. एस एसला लिंबाच्या सावलीखाली लावली आणि मी निघालो वावरात. कसं आहे, गाडी सावलीत नाही लावली तर आपल्या गाडीतलं पेट्रोल उडतंय, त्याच्यामुळं आपल्याला आधीमध्ये शंभरचं पेट्रोल टाकावं लागतं. त्याच्यानंतर पहिले कमरेला पिशवी बांधून घेतली. काही लोक म्हणतात काय येड्या गबाळ्यावानी पिशवी बांधली कमरेला. आमच्या आम्हालाच माहिती आहे घरी गेल्यानंतर आम्हाला शेंगा निवडायला किती सोपं होतंय.
अखेतलं सीताफळ खाल्ले आहे ओख. आता तर पारच ते काय म्हणतात त्याला, त्याचे साल बी खाल्ले अगाय.
हा. खाऊ दे खाऊ दे.
त्याचे ना साल पण खाऊन टाकली. म्हणजे पक्षी किती भुकेला असं विचार करा.
खाऊ दे.
फक्त बाजरीचा सीझन आणि गव्हाचा सीझन असला ना तोच पक्ष्यांना खायला भेटतं. त्याच्यामुळे जाऊ द्या, खाल्लं तर खाल्लं.
ती मुके कुणाला मागू बी नाही शकत की बाबा मला भूक लागली खायला द्या.
आईला वाटलं आता मी दुबईला वाल तोडायला चालले, त्याच्यामुळं आमच्या आईने लुक कसा केलाय कमेंट करून नक्की सांगा. मी ना आई निघालो होतो वाल तोडायला. कसं आहे, आईला म्हणलं आगल बगल रा म्हणजे बोलायला बरं पडतंय.
आईला लावले पुढं वाल तोडायला. आईला पुढं वाल तोडायला काय लावलं माहिती का? इथून जाताना दोन सऱ्या निघत्यात आणि पुढे गेलं ना अजून दोन सऱ्या निघत्यात. त्याच्यामुळं आईला त्या दोन पुढच्या सऱ्या घ्यायला लावल्यात. मग मी इथून पुढे गेलो ना त्या पुढच्या दोन सरळ निघत्यात मला.
मी इकडं वाल तोडायला सुरुवात केली. मला असा प्रश्न पडलाय, एखादा शेतकरी गाडीच्या शोरूममध्ये गेला आणि म्हणला गाडीची किंमत थोडी कमी करा की, तुम्ही काय म्हणणार, तू भाजीपाला आहे का? अरे तुला दिलेले पैसे तू घरी गेल्यावर काय चुरून खाणार आहे काय? हा, आमचीच भाजी भाकर खाणार आहे ना?
अण्णा किती शेंगा तोडल्या?
दोन किलो.
लय कमी गावल्या अहो.
तर माणूस कमी बाबा.
सकाळी आला तरी तुम्ही दोन किलो तोडल्यात, आम्ही आत्ता आलोय तरी मुठभर शेंगा तोडल्यात.
एक बरं एक आता कसं आहे.
ते आता थंडीत आहे ना लय नाही माल निघणार बरं का अण्णा.
नाही नाही का
एका आता लय तर लय ना आपल्याला पंधरा किलो निघला तरी लय झाला. कारण का थंडीत आता फुलं बी लय कमी निघणार आहे. गारठून गारठून माणूस गारटतंय ते फुलं काय बारीकच आहे अजून.
आई मला म्हणली आपण ती सरी तोडतोय ते अर्धवटच काय पूर्ण का नाही लिहिलं? आईला म्हणलं ते अर्धवट ह्याच्यासाठी आहे, ती शेवटपर्यंत नेली असती का नाही आपल्याला तोडायलाच नसतं आलं.
पप्पांच्या मागे एक गोपार राहिले तेवढंच वजनात वाढ ना. पप्पा काय नसतं काय दिसलं नाही तर पुढं उधायचं. पण कसं आहे तोडताना नाही दिसत, एखाद्याला दिसतं. जसं आमच्या बी पाठीमागं आहे ना गाऊ शकतो तसं म्हणता येणार नाही. जाळी तर आम्हीच मोडून टाकायचं असं येऊन जाऊन.
विषय असा झालाय, वेलाला शेंगा कमी असल्यामुळे नुसतं बागेत फिरल्यावानी चालायला लागते बादली घेऊन. असं तर शेंगांचं गोपार असताना सरीमध्ये दोन बादल्या गावल्या असत्या, पण अख्ख्या वावरात आत्ताशिक मला एकच बादली सापडली, एक बादली पण नाही.
माझी सरी तोडून झाली, आता मी आलोय आईच्या सरीत. आमच्या आई तिथे आईला च्या सरी काढून घेतली ना मग झाली वाल तोडून. आजच्याला बी गेल्या वेळेस एवढीच वाल गावली. आता गवा वाल गावणार माहिती का, आता थंडी आहे, थंडी संपली ना मग जास्त माल गावणार, आत्ता नाही गावणार.
रे तर या गोतात आई फार
आईची सरी आता पूर्ण झाली, आम्ही चाललो आता. अण्णाची तुमची बी सरी अण्णा मी मध्ये आणलेली आहे बरं का अण्णा, फक्त तुम्ही एक अर्ध्या याडा देत चला.
बघा, तुम्ही येऊच नका, तुम्ही येऊच नका इथं माझ्याकडे.
अख्ख्या वावरात मला नाही तर लय कमी गावल्यात. अण्णांनी तर आज एक बादली ओतली आहे, आता बघू ना एक बादली ओतून किती शेंगा तोडल्यात कळत ना. आहे आपण लय कमी शेंगा तोडल्या. आमच्या इथे मागं शोधत शेंगा, एक अर्धी शेंग राहते बरं का. वलांडा दुसरा वलांडा येऊ ना वतलेली कोण कुठे इथं आहे ना अण्णाने या गोणीत एवढं ओतले, बघू ना किती ओतले.
आणि ही तर आईचे आहे आणि ही तर माझं आहे. आईपेक्षा जरा मी जास्त तोडलं आहे का नाही? आईचं तोडून तोडून का मिसरी लावली आहे तू? हा, त्यामुळे मिसरी लावली ना आई अजिबात बोलत नाही. व गेलं माला बिला तर पिशवी कमराला बांधली बरं का, फक्त पाच सात शेंगा किडक्या गावल्या. माल बी कमी किड बी कमी. मला तर वाटते पुढल्या वेळेस बांधायच नको कमराला. आणि तेव्हा मग किडक्या शेंगा गावणार असा हिशोब होणार आहे, आहे का नाही?
आईला म्हणलं तू पण पाणी पे, मला पण पाणी प्यायला दे. कसं झालं माहिती का, एवढा मोठा जार उरापोटावर आणला, डायरेक्ट सगळीजण आम्ही वाल तोडून झाल्यावर पाणी पिलं. दोन लिटरची बॉटल आणली असती तर लय झाली असती.
बघू, अरे बरंच तोडले गेला काय. आम्ही ना एवढं वज वागवले आणि एवढं काही ही मेन आईने अख्ख्या वावरात अख्ख्या वावरात एक वज वागवले. चला घ्या ओतून. कालच्या एवढं गावलं का ना परवाच्या एवढं?
नाही बाबा,
आ पण किडके शेंगा नाही आणा, निबरे बी नाही.
ब्रश लय आहे याच्यात.
आ हा निबऱ्या हाय अशा ठेवायचे त्याच्यात निबऱ्या, एवढं काय नाही होत त्याला. आणि मार्केटला न्यायचं म्हणलं की तुम्ही म्हणता लय नको निबऱ्या काढून, बाजारावर म्हणलं की लय म्हण लय चापसून काढता.
नाही काढायचं आता,
आता नाही काढायचं काय, एवढा निबऱ्याच नाही म्हणले हो, कशाला काय.
आता फक्त कचरा काढायचा त्यातला फक्त फुलाचा.
थोडाच माल निघलाय त्याच्यात बी तुम्ही निबऱ्या निबऱ्या काढणार. निबऱ्या एवढ्या नाहीचे, थोड्याच कावळ्या शेंगा बसल्या त्या.
दहा बारा किलो.
आ दहा बारा किलो जास्त असं नाही, दहा बारा नाही चौदा पर्यंत तरी असं नाही.
तर बाजूला काय माहित.
ए गेल्या वेळेस पोतोय ना पण अख्खं फुल भरलं होतं बरं काय.
पप्पा म्हणले गोसावळ्याच्या वेळेला दोन तीन गोसावळी लागल्या, तेवढी दोन तीन गोसावळी घेऊन ये. म्हणलं तुम्ही बघितलं होतं तेव्हा तुम्ही तोडून टाकायचं का नाही बादल्यात? म्हणलं माझ्या लक्षातच नाही राहिलं. गोसावळ्याच्या वेलाला तीन गोसावळी सापडली. गोसावळ्याचं माझ्या मनातून उतारले. त्या दिवशी भजी केली का नाही, भजी सगळी कडवाट लागली, त्याच्यामुळे गोसावळ्याचा नादच सोडून दिला.
वसावळी गावल्या ह्याच्यातच ठेवा.
काय काय
तीन गाव कवळी आहे का?
चवळी. जाऊ दे जाऊ दे.
पण कवळी गेल्यावर कडू लागत होती अण्णा. तुम्ही तर म्हणला अन्न काढून आज की एक दोन दिवस थांबाय म्हणे. आणि लय मोठं झालं ना बिल बिल होतंय. चार साऱ्या काढल्या तुम्ही, काय लोकांच्या वावरातल्या काढल्या काय आपल्याच वावरातलं केलंय ना. मग आम्ही असंच म्हणाय पाहिजे का वावरात तोडाय आले आम्हाला बी पैसे द्या, तसं नसतं अण्णा. तुमचं तरी अवघड आहे.
आम्हाला एक सीताफळ दिसत नाही. आमच्या आईला कसं काय सीताफळ दिसलं काय कळतच नाही. मग उडी मारून तोडून टाकलं, माझ्या काय हाताला येत नव्हतं. मी न पप्पा निघालो होतो वालाचं बाचकं घरी घेऊन.
त्याच्यावर पप्पा म्हणाले चलो चलो. पप्पाला घरी सोडलं, पप्पा निघाले वालाची गोण घरी घेऊन. पप्पाला घरी सोडलं, मी निघालो होतो आईला आणाय. आमची आई काय निम्मे वाटत आलं असेल, थांबायचं नाही आता, थांबायचं नाही. मी म्हणलं होतं का नाही आमची आई निम्मे वाटत चालत आली असेल. आई निम्मे वाटत चालत आली होती. आईला गाडीवर घेतलं. आई म्हणली माझं लय गुडघं दुखतंय. म्हणलं बसायचं नाही एका झाडाखाली, मी आलो असतो न्यायला. घरी आल्यानंतर पोत्याचं वजन करायला घेतलं. पोत्याचं वजन भरलं चौदा किलो. मी रानात आईला म्हणलं होतं का नाही चौदा किलो भरणार आहे. आई म्हणली तुला कसं काय माहिती? आईला म्हणलं तुला सांगितलं, तू पण अंदाजेच गोळ्या मारशील मायावानी.
कधी बनवलं आणणार तर सकाळी मला वाटायचं राहिले बरोबर. मग किती बनवली होती? चहा म्हणलं मला एकच ठेवले काय गाई.
सकाळी बघितली नाही मी दोन तीन खाल्ली.
अहं. दोन तीन खाल्ली आहे, मला एकच ठेवलं. नशीब एक तरी गावलं नाही तर स्वान्याने वाळकावलं असतं.
त्याच्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो. जेवाय केलं होतं बेसन, कुरडई, मिरची आणि चपाती. बेसन चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. खरं तर आईने भोपळाच केला होता. आईला म्हणलं भोपळा काय खाणार नाही. आई म्हणली मग बेसन करते. म्हणलं बेसन कर मग. पप्पांचा फोन आला होता मला की आपल्या बांधाला लय गबाळ झालंय, तेवढा पंप भरून आपल्या वावरात घेऊन ये. मी निघालो होतो पंप घेऊन वावरात. कुठल्याच कामाला नाही म्हणायचं, सगळ्या कामात ऑलराऊंडर राहायचं.
तो तुला दावतो कसं.
वावरात आलोय, पप्पा म्हणते औषध मारायचं कॅन्सल करायचं. ती पुढं गाई खाते. चुकून जा आम्ही औषध मारले आणि तिथं त्या गाईने खाल्लं. त्या गाईचा कार्यक्रम होईल, त्यामुळे पप्पा म्हणते उद्या मारू. त्या गाईला आपण हलकलो की आणा तिकडे.
आपण हाकलो, आपण गेल्यावर.
हा.
आपण इथं बसणार आहे का?
मग थोडा उशिरा मारू.
मग राहू दे इथंच मग.
हिथं गाई गवताचा बुकना पाडत होती, त्याच्यामुळे पप्पा म्हणले आपण औषध मारलं आणि तिथं गाय खायला आली तर मोकार झटक्यावर फटका कार्यक्रम व्हायचा. त्या गाईचा मालक आला की त्याला सांगू बाबा आम्ही इथं औषध मारणार आहे, उद्या इथं गाय बांधू नको, ना बजेगी बास ना बजेगी बासुरी. त्याच्यामुळे पप्पाचा निर्णय मला एकदम आवडला. पंप भरायला थोडाच राहिला होता तरी पप्पा माझं काय ऐकत नव्हते. नाही म्हणले बादली भरूनच आणतो. ही गोष्ट अशी झाली, आम्ही आणलेला लांबून गंगाजळ, तुम्ही आयता अभिषेक केला शिवजीच्या पिंडीवर. त्याच्यानंतर मी औषध मारायला चालू केलं, पण मी औषध मारलेलं पप्पाला काय पटाना. त्याच्यानंतर पप्पांनी औषध मारायला घेतलं. पप्पांना म्हणलं तुम्ही पण औषध नीट नाही मारत. पप्पा म्हणले तू बडा का मैं बडा. म्हणलं मी जातो आता. असा शब्द कानावर पडल्यावर लका मला लय वाईट वाटलं.
घरी गेलेलं चांगली लागत. इथं काय आहे, ऊस असल्यामुळं आणि घास पण असल्यामुळं काय आहे, इथं तसलं पांढरं मच्छर डेंगू बिंगू व्हायचा का रे. पप्पाला तर असलं चावलेत का नाही, बरमड्यावालं होतं. म्हणलं मारा आता औषध, मी जातो.
मस्तपैकी घरी आल्यावरती चहा पिलो, पण मला करंजीची आठवण आली. ये ना माझी करंजी ग, रडतो तुझ्यासाठी एका कोपऱ्यात बसून ग. पपई आणून घरात दोन चार दिवस झाले, पण एक जण घरात असतो, एक जण घरात नसतोय. म्हणलं आजच्याला पपई कापायची आणि पपईचा बुकना पाडायचा, नाहीतर तुला न मला न घाल कुत्र्याला अशी तरा व्हायची. त्याच्यानंतर पप्पाला बघायचं होतं गोणीतला माल ह्या पोत्यात बसतोय का नाही. उद्या न्यायचं आता मार्केटला. काय बसत नव्हतं, काय जात पण नव्हतं. मी डायरेक्ट गोणी खाली ओतली, म्हणलं आता बरा हाताने. गोणीत शेंगा भरून एवढ्या शेंगा शिल्लक राहिल्या होत्या. काय विषय नाही, कारण का शेंगा निवडायच्या, त्यातला कचरा आणि खराब शेंगा बाजूला जाणार. चक्क पप्पा शेंगा निवडाय बसलो होतो. छोटा ढीग असल्यावर पप्पा कधी शेंगा निवडत नाही. दया कुछ तो गडबड आहे. काय नाही, उद्या पप्पा माझ्याबरोबर येणार आहे. माल नाही कापला की पप्पाला टेन्शन येतंय, त्याच्यामुळं चांगला माल निवडतात. शेंगा निवडून झाल्यानंतर शेंगावरती पाणी मारून घेतलं. म्हणलं उद्या तुमचा निलाव होणार आहे, त्याच्यामुळे तुमची सेवा केलीच पाहिजे. निवांत झोपा म्हणलं, उद्या पहाटे पाचला जायचं आपल्याला बाजारात. बारक्याच्या मम्मीने पॅटीस दिलं होतं, मग पॅटीसचं बुकणं पडायला चालू केलं होतं. जेवायलाच बसायचं होतं, पण जेवणाच्या आधी पॅटीसचा बुकणा पाडला. जेवायला केलं होतं बेसन, वांग्याचं भरीत आणि भाकरी. एवढ्या सगळ्यांचा मी बुकणं पाडायला चालू केलं. आईला भात पण केला बाई. या सगळ्या मेनून बरं भाताला बी थोडी जागा दिली असती की त्यांच्यात. कसं आहे मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.